जय श्रीराम. मी प्रवीण कांबळे, Maharashtra news network मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज मीरा भाईंदर शहरातील काशीमीरा या ठिकाणी जो तलाव आहे, त्या तलावाच्या बाजूला आज आमदार प्रताप सरनाईक यांनी महाआरतीचं आयोजन केलं होतं आणि या महाआरतीसाठी उत्तर प्रदेश या ठिकाणाहून पूजा अर्चा करणारे पंडित बोलवण्यात आले होते आणि ही जी महाआरती आहे ती खूप आनंदात झाली. या आनंदाचा क्षण अयोध्येमध्ये रामलल्ला विराजमान होण्याचा जो क्षण आहे तो कुठेतरी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. काशीमीरा परिसरामध्ये जे आहे प्रताप सरनाईक यांनी 50,000 लोकांना साखर वाटप करण्याचा जो विडा उचलला होता, तीच लाईन माझ्या पाठीमागे तुम्ही पाहत आहात आणि या लाईनच्या माध्यमातून साखर वाटप केली जात आहे. प्रत्येकी एक पॉकेट या ठिकाणी लोकांना दिलेलं जात आहे, परंतु या ठिकाणी जे आहे पॉकेट त्यांना दिले जात आहे ज्यांच्याकडे कुपन आहेत. सर्वप्रथम कार्यकर्त्यांनी जे आहे घरोघरी जाऊन कुपन वाटप केले होते, परंतु आयत्या वेळी या ठिकाणी जे आहेत बिगर कुपनवाले लोक उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे साखर वाटपचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला जो आहे या ठिकाणी तुंबड माजलेले आहे. एकावर एक गर्दी होऊन या ठिकाणी साखर वाटपाचा कार्यक्रम केला जात आहे, साखर वाटप केली जात आहे, परंतु कुपन विचारले जात आहे. ज्यांच्याकडे कुपन नाही त्यांचे या ठिकाणी फजिती व हाल होताना या ठिकाणी दिसत आहेत. जय श्रीराम जय श्रीराम म्हणत कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी काम करत आहेत, परंतु एकावर एक दोन तीन लाईन लावून या ठिकाणी जे कार्य लोकांची जी तारांबळ उडलेली आहे त्याचा प्रश्न निर्माण होत आहे. मीरा भाईंदर शहरातील या कार्यकर्ते जे आहेत, आमदार प्रताप सरनाईक यांचे जे कार्यकर्ते आहेत यांचं नियोजनबद्धता या ठिकाणी दिसून येत आहे की या ठिकाणी दोन दोन लाईन झालेले आहेत, साखर संपली म्हणून या ठिकाणी बोलले जात आहे. काही कार्यकर्ते कुपन घेऊन फिरत आहेत. अशी फजिती जनतेची करण्यापेक्षा या ठिकाणी जो कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे तो कुठेतरी सूचीबद्ध ठेवला असता कार्यकर्त्यांनी तर या कार्यक्रमाला एक मोठा आनंद मिळाला असता, परंतु या आनंदाचं जे आहे कुठेतरी खड्डा उडवल्यासारखं दिसत आहे. कार्यकर्त्यांना साखर मिळेल असं सांगितलं जात आहे, परंतु ज्यांच्याकडे कुपन नाही त्यांचं काय असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. परंतु या ठिकाणी जो कार्यक्रम आमदार प्रताप सरनाईक यांनी केलेला आहे तो कार्यक्रम खरंच स्तुतीलायक आहे, परंतु कार्यकर्ते जे आहेत त्यांनी नियोजनबद्धता न ठेवल्यामुळे या ठिकाणी कुठेतरी वीज अवस्था जनतेची झालेली आहे. परंतु तरीही आमदार प्रताप सरनाईक यांना आमच्याकडून मानाचा जय श्रीराम. त्यांनी एवढा चांगला मोठा प्रोग्राम केलेला आहे, परंतु इथून पुढे असा जर प्रोग्राम होत असेल तर कार्यकर्त्यांची नियोजनबद्धता या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे.
या सर्व विषयातून आम्ही आमदार सरनाईक साहेबांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम हा नारा त्यांच्यासाठी आम्ही पुन्हा एकदा बोलतो. साहेब, तुमचं कार्य कर्तृत्व खूप छान आहे, परंतु कार्यकर्त्याची कमतरता आणि कार्यकर्ते जे आहेत त्यांची नियोजनबद्धता जी आहे या ठिकाणी प्रश्न निर्माण करत आहे. काश्मीरातील जी जनता आहे, त्यांच्याकडे कुपन आहेत, त्यांच्यासाठी या ठिकाणी आपण काहीतरी योग्य मार्ग काढावा, एवढेच बोलून थांबतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.